अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री दत्त जयंती अखंड नाम जप यज्ञ सप्ताह अशा स्वरूपात असतो की रोज एक वेगवेगळ्या प्रकारचा याग असतो. तर दिवाळीत पाचव्या दिवशी चंडी याग असतो. हे चंडी याग म्हणजे काय असतं, याचा लाभ काय असतो, हे आपल्याला कमी प्रमाणात माहीत असते. तर चला तुम्हाला या यागाचं महत्त्व पटवून देते. I hope तुम्हाला हे कळून जाईल आणि निश्चितच तुम्ही चंडी यागसाठी आपल्या जवळपासच्या केंद्रात येऊन याची सुवर्ण संधीचा लाभ घ्याल. तर प्रत्येक यागाचे महत्त्व आगळे वेगळे आहे. जसा प्रश्न तसा देवांना आपल्याकडून करून घेतले जाते. हा याग आई भगवद्गीतेचा याग, याच्या याच्या मागचं आपण आपल्या कुलदेवतेची सेवा करत असतो, म्हणजे याच्या मागचं कारण हे आहे. यावेळी प्रत्येकाची कुलदेवी देण्यासाठी येत असते. या दिवशी अकरा अलंकार आईसाहेबांना अर्पण केले जाते. या विवाह, नोकरी प्राप्त होऊन घरातील तंत्रप्रयोग व करणी बाधा नाहीशी होते.
कुलदेवतेचा आशीर्वाद मिळतो. कुलदेवतेला आपल्याला अन्नदान जेवू घालायचं एक परमभाग्य लाभ मिळतं.
तर अनन्यसाधारण चंडी यागचं महत्त्व असते.
चंडी यागच्या निमित्तानं तर ही सेवा केंद्रातच मिळते.
आपल्या घरातील कुलदेवतेचा आशीर्वाद मिळून आपल्या मुलांचा विवाह होण्यास विलंब होतो, तो त्वरित होऊन जातो.
अनन्य साप्ताहिक सेवा असते. साप्ताहिक सामुदायिक स्वरूपाची सेवा आपल्याला अत्यंत लाभदायक असते.
अनेक प्रकारच्या बाधा सुटल्या जातात. तर सर्व महिलांनी याचा लाभ घ्या. श्री स्वामी समर्थ.